Good morning friends, welcome to my new vlog. आज आमची सकाळची सुरुवात ही राजवीरच्या क्रिकेटच्या प्रॅक्टिसपासून झाली. मुलांच्या शिक्षणासोबत स्पोर्ट्स हाही फार महत्त्वाचा विषय आहे. जेवढेही पॅरेंट्स असतील त्यांना माझ्या सगळ्यांना एकच सांगणं आहे की ए- एक तास तरी मुलांना खेळता यावं अशी काहीतरी तुम्ही बंदोबस्त करण्यात यावा, कारण आजकालची स्टडी इतकी कठीण झालेली आहे की मुलांना स्पोर्ट्स हे खेळताच येत नाही आहे. त्याच्यामुळे काही म्हणजे आता क्रिकेट असू द्या, चेस असू द्या, कॅरम असू द्या, कबड्डी असू द्या, खो खो असू द्या, what ever जो काही स्पोर्ट्स असेल तो मुलांनी एक तास तरी ॲटलिस्ट खेळायलाच हवा असं माझं म्हणणं आहे. बघा पॅरेंट्स, तुम्हाला जर माझं हे म्हणणं पटत असेल तर हे नक्की तुम्ही आचरणात आणा. त्याचबरोबर हे बघा तुम्ही राजवीर कसा प्रॅक्टिस करत आहे, मस्तपैकी करत आहे ना. तसंच जर तुम्हाला माझा व्लॉग नक्कीच आवडला तर तुम्ही नक्की माझ्या व्लॉगला सबस्क्राईब करा. मी आता नवीन नवीन व्लॉग काढायचे स्टार्ट करतच आहे. त्याचबरोबर डेली रुटीन किंवा काही माझ्या डेलीच्या जीवनामध्ये ज्या ज्या गोष्टी होत आहेत ते नक्की तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. अशा पद्धतीने राजवीरची क्रिकेटची प्रॅक्टिस झाली. त्यामुळे त्याच्यानंतर मी डायरेक्ट दुपारचा आराम करून आम्ही डायरेक्ट संध्याकाळचा व्लॉग काढला, तो म्हणजे किचनचा. आम्ही दुपारी आराम करून जेवण वगैरे झाल्यावर मुलांना काहीतरी इव्हनिंगचा नाश्ता हवा होता, त्याच्यामुळे मी नंतर किचनमध्ये गेले. किचनमध्ये आज त्यांना दूध किंवा फ्रूट्स वगैरे नव्हतं हवं होतं, कारण फ्रूट्स हे आम्ही दुपारच्या वेळेसच खातो. त्याच्यामुळे मुला मुलं मला म्हणाली की मम्मी आज आम्हाला चहा ठेव आणि डोसा बनव. तर मी म्हणलं ठीक आहे. म्हणून मी डोसा तर डोशाचं पीठ माझ्याकडे होतंच, त्याच्यामुळे नंतर मी मुलांना डोसे बनवून दिले आणि चहा, डोसे, वेफर्स थोडेफार असं करून त्यांना मी इव्हनिंगचा नाश्ता दिला. हे तुम्ही बघू शकता. आणि हा व्हिडिओ माझा मोठा मुलगा काढत आहे, थोडाफार तोही प्रयत्न करत आहे व्हिडिओ बनवण्याचे. हा माझा किचन अशा पद्धतीने हे तुम्ही बघू शकता. डोसा एकदम छोटे छोटे डोसे बनवते मी, मोठे नाही, कारण माझा जो तवा आहे तो थोडाफार छोटाच आहे, त्याच्यामुळे एकदम पण मी मोठे डोसे आणि मी डोशामध्ये ऑलवेज तूप ॲड करण्याचं प्रयत्न करते, कारण मी तेल कधीच वापरत नाही डोशांमध्ये, मी नेहमी तूपच वापरते, घी. तर हा माझा असा डोसा रेडी झालेला आहे, हे बघू शकता तुम्ही. तर मी हेच म्हणत होते की माझा व्लॉग होईल तेवढा सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंटसुद्धा द्या. मी प्रत्येक कमेंटला तुम्हाला उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. असा माझा डोसा रेडी, हे बघू शकता फ्रेंड्स. यूट्यूब राजवीर आर्यन मध्ये मध्ये हात हे करत आहे कॅमेराच्या, हे पण तो तुम्हाला दिसतंय. ऑलवेज मी ॲक्च्युली छोट्या ट्रेमध्ये घेतलेले, फक्त चहा थोडा थोडा, आणि मी त्यांना कधीही जास्त चहा देत नाही, कारण ते डोशामध्ये थोडं थोडं डीप करूनच खातात, चहा कधीच ते पित नाहीत. त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटेल की लहान मुलांना मी चहा देते, तर नाही येते, ते त्यांना डीप करून खाण्यासाठी आवडतं. अगोदर मी छोटा छोटा कप घेत ट्रे घेतलेला छोटा. त्याच्यानंतर मी विचार केला की मोठ्या ट्रेमध्ये देईन, तर नंतर मी सगळं ते ट्रान्सफर मोठ्या ट्रेमध्ये केलं. थोडं मुलांना स्नॅक्स म्हणून थोडेसे वेफरसुद्धा घेतले मी, की जेणेकरून ते थोडेफार वेफरसुद्धा खातील. असं करून माझा संध्याकाळचा इव्हनिंग स्नॅक्स तयार झाला आणि नंतर मग मी तो डायनिंग टेबलवर ठेवून दिला. हे बघू शकता माझा किचन थोडाफार छोटाच आहे, पण ठीक आहे, मी तो खूप नीट क्लीन ठेवण्याचा नेहमी प्रयत्न करते किचन. अशा पद्धतीने आमचं संध्याकाळचा इव्हनिंग स्नॅक्स रेडी झाला. त्याचबरोबर संध्याकाळचं मुलांना कुठेतरी फिरून फिरण्यासाठी घेऊन जाण्यासाठी आम्ही आउटिंगला रेडी झालो आणि नंतर आम्ही खाली लिफ्टमधून उतरून बाहेर पडण्यासाठी निघालो. तर कुठे जायचा हा विचार करता करता नंतर आम्ही, तुम्ही बघालच पुढे की आम्ही कुठे गेलो ट्रॅव्हलिंगनुसार. हे बघा, तुम्ही गेस करा आम्ही कुठे गेलो. यूट्यूब सबस्क्रायबर्स बघू शकता तुम्ही, you guess आणि कमेंटमध्ये मला नक्की लिहा की तुम्ही कुठे गेलात हे आम्ही तुम्हाला सांगू शकतो. अशा पद्धतीने आमचं ट्रॅव्हलिंग झालं. वातावरण फार ढगाळ होतं, थोडाफार पाऊस पडत होता, पण एवढा नव्हता पाऊस. सकाळचा थोडा जरा जास्त पाऊस पडत होता, पण नंतर त्याच्यानंतर संध्याकाळी नव्हता, माइल्ड होता, पण वातावरण असं थोडंसं क्लाउडी होतंच क्लायमेट. हे बघा आमचं ट्रॅव्हलिंग. व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड केलेला आहे मी, कारण जास्त तुम्ही पण बोर व्हायला नकात म्हणून. अशा पद्धतीने आमचं travelling. So you guys you guess की आम्ही कुठे गेलेलो. नंतर व्हिडिओच्या पुढे तुम्हाला कळेलच आम्ही कुठे जात आहोत ते. असं आमचं ट्रॅव्हलिंग एकंदरीत झाला, बघू शकता. मस्तपैकी ट्रॅव्हलिंग. आम्हाला आउटिंग करायला आवडतं नेहमी, लाँग ड्राईव्हला वगैरे जाणं. त्याच्यामुळे होईल तेवढे मी व्हिडिओ काढण्याचा सुद्धा प्रयत्न करते. माझ्याकडे बरेच व्हिडिओ आहेत, पण अजून मी ते ॲड केलेले नाही आहेत अशा आउटिंगच्या व्लॉग्सचे. बघा, तुम्हाला एकंदरीत कळालं असेल आम्ही कुठे जात आहोत ते. असं ट्रॅव्हलिंग करून नंतर आम्ही जिथे जात आहोत तिथे आम्ही तुम्हाला सांगतो की आम्ही कुठे गेलो आहोत. बघा, आपली मुंबई फारच स्वच्छ आणि सुंदर दिसते आणि मुंबईसारखा एरिया हा कुठेच नाही आहे. सेफ कं सेफ सिटी ही कुठेच नाही आहे मुंबई एवढी. ते तुम्ही रात्री अकरा बारा एक दोन किती वेळा तुम्ही प्रवास करा, पण तुम्हाला सेफेस्ट सिटी ही मुंबईच दिसेल. आता ह्याच्यावरून तर तुम्ही नक्कीच गेस केलं असणार की आम्ही कुठे जात आहोत.
हे बघा. हो, आम्ही कुलाबापर्यंत, चर्चगेटपर्यंत गेलो आणि त्याच्यानंतर हे बघा, तिथे मी थोडंफार बघत होते. street shopping करण्याचा माझी इच्छा होती यावेळेस की काहीतरी मी घ्यावं म्हणून. हे आम्ही नंतर एका शोरूममध्ये गेलो. इथून पुढे थोडेफार शॉपिंग करण्यासाठी, पप्पांना काहीतरी शॉपिंग करायची होती, त्याच्यामुळे नंतर आम्ही एका शोरूममध्ये चालत चालत, कुलाबा कॉजवे आहे हा, इथून आम्ही नंतर कॅम्ब्रिजच्या शोरूममध्ये गेलो. हे बघा, कॅम्ब्रिजच्या शोरूममध्ये पप्पांना एक कोट घ्यायचा होता, तो आम्ही परचेस केला क्विकली. जास्त काही तिथे बघत बसलो नव्हतो, कारण फक्त माइंडमध्ये एक कोट घ्यायचाच होता. मग आम्ही नंतर तिथून जाऊन एक कोट घेतला. हे बघा, आणि त्याच्यामध्ये बरोबर आर्यन आणि राजवीरने सुद्धा तो कोट घालण्या घालण्याचा प्रयत्न केला. हे बघा, आणि इतके दोघे हसत होते, खूप एन्जॉय करत होते की त्यांनाही असाच कोट व्हायचा. मी त्यांना म्हटलं की थोडेफार मोठे व्हा, नंतर तुम्हीसुद्धा असाच कोट वेअर कराल. हे बघा, आणि त्याच्यानंतर पप्पांनी मला street shopping करवली. हे मी मोजके, मला हे आवडले ॲक्च्युली कपडे, कॉर्डेट सूट. तर हे कॉर्डेट सूट मी म्हटलं घरामध्ये पण मी ट्राय करेन. ऑलवेज आपण मॉलमध्ये तर शॉपिंग करतोच, पण कधीतरी street shopping पण करायलाच हवी. त्याच्यामध्ये जी एन्जॉय आहे ना गाईज, ती कशामध्येच नाही आहे. हे सगळे शॉपिंग झाल्यावर बॅक टू होम. पण त्याच्या दरम्यानचा एक व्लॉग मी काढायला विसरले, कारण आम्ही नंतर पिझ्झा पार्टीसुद्धा केली. नंतर मग ती काढण्यासाठी राहून गेलं, कारण आम्ही खूप भुकेले होतो. मग ते खाता खाता आम्ही व्हिडिओ काढायचा विसरून गेलो आणि नंतर रात्री मुलं कंटाळली आणि आम्ही नंतर घरी येण्यासाठी निघालो. हे बघा, मध्यंतरी येताना आम्हाला थोडंफार ट्रॅफिक लागलं, पण नाही नंतर एवढं काय नाही लागलं. वरळी सी लिंकवरून आम्ही नंतर फटाफट घरी येऊ शकलो. सो गाईज, खरंच जर तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
तो गाइस मैं अभी यही व्लॉग को एंड करता हूँ. अगर आपको पसंद आया तो लाइक कीजिए, शेयर कीजिए, सब्सक्राइब कीजिए. मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए बाय.